हो, मी जागेवरच आहे, तुम्ही काय करताय?
ते त्याच्या खाली बघा बरं.
इथून गेलच नाही ना कुठे सर?
नाही. ते पत्र्या काढा बरं.
ओके, काढते थांबा. करंट आहे त्याला, करंट आहे.
नाही नाही, बंद.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. बघा मोटर आहे आणि मोटरला आपण हे कवर लावत लावतोच. इथे साप आहे म्हणतात, ते बघूयात कोणतं आहे आता. हा धामण आहे I think. आणि इथे काहीतरी याच्यामध्ये घुसतोय बघा, खाली आला. त्याला कळलंय आपण इथे आहे, त्याला चांगलंच कळलंय, त्यामुळं तो बाईट पण करू शकतो, चिडू पण शकतो.
पकडला का नाही हो? पकडला. बापरे, नाही पकडला अजून. पकडला. चंचल आहे चांगला.
हो, मी जागेवरच आहे, तुम्ही काय करताय?
आमचा नका काढू व्हिडिओ.
मी जागेवरच आहे, सापाला पाहून तेच पळत होते.
बापरे, केवढं डेंजर आहे.
धामण साप आहे मित्रांनो. आता थोडीशी उन्हाची तीव्रता वाढलेली आहे, जसं ऊन वाढतंय तसं नाग आणि धामण जातीचे साप जास्त प्रमाणात तुम्हाला दिसतील, इतरही दिसतील, पण जास्तीत जास्त नाग आणि धामणीचं प्रमाण हे वाढते. तर आता याला पॅक करून घेते. छोटी साईज आहे धामण सापाची. धामण, मोठे मोठे धामण साप आपण रेस्क्यू केलेले तुम्ही बघितलेत आणि छोटी पिल्लं देखील बघितलेत.
ही कोणती आहे? धामण आहे का?
हा आहे मीडियम साईजचा, काही फरक नसतो, जसा मोठा साप तसा छोटाही साप असतो. लांब सडक शेपटी, हा मधला भाग आहे बघा, पिवळसर, थोडासा हिरवट, आणि इकडे तोंडाचा भाग.
पॅक करून घेऊ.
ए रुद्र, माग हो ना.
रुद्र, अरे रस्त्याला एक दिवस थांबले होते म्हणून तुझे बाबा किती भांडले होते रे माझ्याशी.
अहो, वारले ते.
वारले?
हा, सहा सात महिने झाले.
अरे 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 अरे, बाबांनी वरून शिव्याच टाकल्या होत्या मला धडाधड.
माहिती आहे, आल्या आल्या तुम्हाला ओळखलं आम्ही.
ब- मी तिथं थांबली होती गाडी लावून, असा Snake कॉल होता एक. बाबांनी टेरेस वरून पाहिलं, जे गोळीबार स्टार्ट केला शिव्यांचा माझ्यावर, शिव्याच द्यायला लागले बाबा डायरेक्ट मला.
हा, ते ना सगळ्यांनाच बोलायचे.
म्हणलं बाबा झालंय काय?
तुम्हालाच नाही,
त्यांचं ना
हा
सगळ्यांनाच.
तुम्हाला नाही, आम्हाला घरात बी त्यांचं ना एक ऑपरेशन फेल गेलं. चार वर्ष झालं ते असेच पडून.
हा हा का?
त्यांचं आहे ना क्रेटिन ऑपरेशन झालं होतं ना, त्याच्यामुळे जरा डायबिटीस.
चार वर्ष झाले ते असे.
हा. मी तुमच्या नातीसारखी आहे, शिव्या कशाला देताय?
माहिती आहे, आम्हीच तुमचं सारखं.
आम्हाला बी ब- बोलायचे, पण आ- आमचं वेगळं आहे.
ती पळत असेल वर.
अरे हो ना, नाही पण हे साप चावलंय म्हणते.
हा? बोल रहा है काटा क्या ये पागल दे रे मग.
नाही नाही, साप नाही, नाही सापच नाही.
चावत नाही भाभी तो.
नाही चावतो पण चावलेलं नाहीये.
त्यांचा आता एवढा कोर्स झालेला आहे.
निर्विषारी साप आहे, काय नाही होत.